आज बनवूया मिक्स व्हेजची भाजी. त्यासाठी मी हे सर्व कटिंग करून घेतली. बटाटा, गाजर, हे तेजपत्ता, सगळे खडे मसाले आहेत, फ्लावर, सिमला मिर्च, बीन्स, फ्रेश क्रीम, आलं लसूण पेस्ट, सुकं खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. पनीरला मसाला लावून ठेवला आहे, टिक्का मसाला, आणि ही कोथिंबीर कट केलेली, मीठ आणि मिरच्या, हे मटार, ग्रीन पीस. एका पातेल्यात तेल टाकून घ्या. कांदा एक किलो कट करून घेतला आहे, तो छान परतून घ्या. तो छान परतून घ्या. आता कट केलेला टॅमॅटो टाका, तो पण छान परतून घ्या. वरून झाकण पण ठेवू शकतात, त्याच्याने कांदा आणि टमाटा मऊ होतो. हे सर्व मिक्स करून घ्या. हे परतून झाल्यावर परत पातेले ठेवून त्यात तेल टाकून घ्या दोन चमचे. परत यात फ्लावर फ्लावर टाकून घ्या आणि बीन्स पण टाका. हे पण छान लाल होईपर्यंत भाजून घ्या. सगळ्या भाज्या शोलो फ्राय करून घ्या. आता ही भाजी झाली की परत पातेल्यात तेल टाकून त्यात बटाटा, चिरलेला बटाटा टाकून घ्या. बटाटा छान परतून झाल्यावर यावर पण झाकण ठेवून वाफवून घ्या. बटाटा शिजण्यासाठी थोडं मीठ टाका. बटाटा लवकर शिजतो. यात आता गाजर टाकून घ्या.
गाजर परतून झाल्याच्यानंतर परत आता पनीर मसाला लावलेलं पनीर फ्राय करून घ्या दोन तीन मिनटासाठी. मी याला टिक्का मसाला लावून दहा पंधरा मिनटं ठेवलं होतं. हे पण आता फ्राय करून घ्या. आता एका पातेल्यात हे मटार फ्राय करून घ्या. दोन तीन मिनटं खूप झाले. थोडं झाकण ठेवून वाफ द्या. आता एका पातेल्यात तेल टाकून त्यात खडे मसाले टाका. मी खडे मसाले मोठी विलायची, छोटी विलायची, दालचिनी, लवंग, तमालपत्र, स्टारफूल, मिरी हे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. आता यात टमाटा आणि कांद्याची प्युरी बनवून टाका. ही प्युरी झाल्यावर यात पावडरी मसाले टाका. धने पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, चिकन मसाला, पनीर मसाला हे छान मिक्स करून घ्या तेल सुटेपर्यंत. त्यात आता आलं लसूण पेस्ट टाका. हे पण छान परतून घ्या. गॅस एकदम स्लो ठेवा, म्हणजे पातेलं खालून चिटकणार नाही. थोडंसं तेल टाका वरून. आता छान मिक्स झाल्यावर जे आपण खोबरं, सुकं खोबरं घेतलं त्यात थोडं पाणी टाकून वाटण बनवून घ्या. बारीक मिक्सरला फिरून घ्यायचं, हे पण टाका. परत मिक्स करून घ्या. हे मी भाजी पस्तीस चाळीस लोकांसाठी बनवलेली आहे.
चवीनुसार मीठ टाका. आता आपण सर्व शॅलो फ्राय केलेल्या भाज्या टाकून घ्या. पनीर जरा शेवटी टाका, म्हणजे पनीर तुटणार नाही. आता तुम्हाला जेवढी भाजी थिक करायची, पातळ करायची त्यानुसार पाणी ओतून घ्या. अशी सुकी बनवायची असेल एवढंच ठेवा आणि पातळ करायचं असेल तर पाणी ओता. मला पाणी टाकून पातळ करायची. मी आता हे मटर पण टाकले. आता मटर टाकून झालं, गरम पाणी ओता, थंड पाणी ओतू नका. आता भाजी छान मिक्स करून घ्या. मी ही भाजी गुरुपौर्णिमेसाठी अनाथाश्रमात देण्यासाठी बनवलेली आहे. तुम्हाला जितकं पातळ करायची तेवढी पातळ करायला पाणी टाका. शेवटी चवीनुसार मीठ आणि त्यात आता फ्रेश क्रीम दोन पाऊच. भाजीला छान उकळी फुटली. आपले मिक्स व्हेज तयार आहे. आता त्यात कोथिंबीर टाकून घ्या वरून. आणि शेवटी पनीर टाका. मिक्स व्हेज तयार आहे. आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. वरून परत कोथिंबीर टाकून घ्या. भाजी तयार आहे. Thank you.